Bhagyashree Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण इथे शेंगदाण्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत मी. देशी शेंगदाणे असतील तर लाडू छान बनतात. त्यासाठी इथे मी देशी शेंगदाणे अर्धा किलो घेतलेले आहेत. शेंगदाणे घेण्यापूर्वी एकदा स्वच्छ निवडून घ्यायचे, कारण एखादा खडा किंवा खराब शेंगदाणा असेल तर तो बाजूला काढून शेंगदाणे छान निवडून घ्यायचे. त्यानंतर अर्धा किलो इथे गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यासाठी अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाणे छान खमंग खुसखुशीत होतील असे भाजून घेऊया. आता मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आपण छान खमंग आणि खुसखुशीत भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसची फ्लेम लो करून हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले जातील. जर फ्लेम मोठी करून आपण शेंगदाणे भाजून घेतले, वरती त्याला डाग पडतील आणि आतून कच्चे राहतील, त्यामुळे लाडू खाताना तो खमंग लागणार नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि गुळामध्ये हे हिमोग्लोबिनचे प्रमाण जास्त असते. गूळ आणि शेंगदाण्यामध्ये आयर्नचं प्रमाण देखील जास्त असतं, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खाणं शरीरासाठी आपल्या खूप फायदेशीर गुणकारी असतं. तर असे हे शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी ज्यावेळेला आपण हे शेंगदाणे भाजत असतो तर सतत याप्रमाणे हलवून घेत मंद आचेवरती आपण शेंगदाणे भाजून घेऊया. छान आपले खमंग आणि खुसखुशीत असे शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. या पद्धतीने आता एक मोठं ताट किंवा परात घेऊ शकता तुम्ही आणि यामध्ये भाजलेले शेंगदाणे या पद्धतीने काढून पसरवून ठेवायचे, थोडे थंड होऊन द्यायचे आणि मग आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर आता शेंगदाणे थंड करून घेऊया. आता शेंगदाणे थंड करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळ्यात अगोदर थोडेसे शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे अगोदर घालायचे. गूळ जर आपण अगोदर घातला तर तो चिकटतो आणि व्यवस्थित मिश्रण आपलं वाटलं जात नाही. त्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर थोडेसे शेंगदाणे घातलेले आहे आणि यातला थोडासा गूळ देखील मी यामध्ये घालून घेते आणि वरतून देखील आणखी थोडेसे शेंगदाणे घालते.
या पद्धतीने गुळ आणि शेंगदाणे मी अर्धे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आता मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपण छान रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. आता मी वाटून घेतलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेते. तर या पद्धतीने अगदी मोठं जाड किंवा जास्त बारीक असं न वाटता छान रवाळ असं मी मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता जरी हे कोरडं दिसत असेल तर आपण दुसरी बॅच वाटून घेतल्यानंतर हे सगळं एकत्र केल्यानंतर याला चिकटपणा येतो, कारण आपण यामध्ये अगदी थोडंसं गुळाचं प्रमाण वापरलेलं होतं. राहिलेला गूळ यामध्ये मी वाटून मिक्स करून घेते. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चालू बंद करून घेत या पद्धतीने दुसरी देखील बॅच मी वाटून घेतलेली आहे. आणि आता सगळं मिश्रण आपण छान एकसारखं करून घेऊया. सगळं मिश्रण आता छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. पहिला बॅच पहिली बॅच जी आपण वाटली त्यामध्ये थोडंसं गुळाचं प्रमाण कमी घातलं आणि नंतर जी बॅच वाटली होती त्यामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त होतं, तर ते बॅलन्स करण्यासाठी आणि लाडू लाडू छान वळता यावे, चिकट व्हावे यासाठी या पद्धतीने आपण जे मिश्रण वाटून घेतलेलं असतं ते एकसारखं करून घ्यायचं. आणि आता आपण याचे लाडू वळणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता लाडू आपले छान वळले जात आहेत. गुळाचं प्रमाण अगदी आपलं योग्य असेल तर छान असे लाडू वळले जातात. तर जर तुमचं मिश्रण कोरडं झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं तूप तुम्ही घालून लाडू वळू शकता. लाडू आपला छान तयार झालेला आहे. लाडू आता मी बाजूला ठेवून दुसरा देखील लाडू याच पद्धतीने वळून घेते. तुम्ही बघू शकता लाडू आपले अगदी सहज छान असे वळले जात आहेत. दुसरा देखील आपला लाडू छान वळलेला आहे. या पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेते. शेंगदाणे आणि गुळाचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. या लाडूला आणखी पौष्टिक जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता आणि आणखी चविष्ट आणि पौष्टिक तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मी काळाच गूळ वापरा, तर काळा गूळ आणि देशी शेंगदाणे वापरून मस्त लाडू मी बनवून दाखवलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ मी अपलोड केले की सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.